Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे मुंबई तकमध्ये. भारतीय ज्या घोषणेकडे लक्ष लावून होते ती घोषणा अखेर झालेली आहे. इलेक्शन कमिशनने भारतातल्या लोकसभेच्या निवडणुकीच्या तारखा जाहीर केलेल्या आहेत आणि या सगळ्याचा निकाल आहे तो 4 जूनला लागणार आहे. 4 जूनला नेमकं भारतामध्ये कोणाचं सरकार असणार आहे हे स्पष्ट होऊ शकणार आहे. काही वेळापूर्वीच इलेक्शन कमिशनची प्रेस कॉन्फरन्स पार पडलेली आहे आणि या प्रेस कॉन्फरन्समध्ये या सगळ्या बाबतची माहिती दिलेली आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण महाराष्ट्राचा विचार करणार आहोत. महाराष्ट्रामध्ये कुठल्या तारखेला कुठल्या भागातल्या निवडणुका असणार आहेत आणि किती फेजमध्ये निवडणुका असणार आहेत हे सुद्धा समजावून घेणार आहोत. तर जसं मी सुरुवातीला म्हटलं की आता निवडणुकांच्या तारखा जाहीर झालेल्या आहेत. महाराष्ट्रामध्ये 5 फेजेसमध्ये या निवडणुका असणार आहेत. त्या फेजेस नेमक्या कुठल्या आहेत ते बघूयात. महाराष्ट्रामध्ये 19 एप्रिल, 26 एप्रिल, 7 मे, 13 मे आणि 20 मे या तारखांना निवडणुका होणार आहेत. या 5 फेजेसमध्ये या निवडणुका होणार आहेत आणि याचा सगळ्यांचा निकाल आहे तो 4 जूनला लागणार आहे. पहिली फेज मध्ये कुठले मतदारसंघ आहेत आणि त्याची तारीख काय आहे ती समजावून घेऊयात. पहिली फेज असेल 19 तारखेला, 19 एप्रिल 2024 ला. त्याच्यामध्ये रामटेक, नागपूर, भंडारा गोंदिया, गडचिरोली, चिमूर आणि चंद्रपूर या लोकसभा मतदारसंघामध्ये निवडणुका होणार आहे. मी पुन्हा एकदा सांगतो, याची तारीख आहे 19 तारीख, 19 एप्रिल. त्याच्यामध्ये रामटेक, नागपूर, भंडारा गोंदिया, गडचिरोली, चिमूर आणि चंद्रपूर या पहिल्या फेजमध्ये निवडणुका होणार आहेत. दुसऱ्या फेजमध्ये ज्याची तारीख आहे 26 एप्रिल, 26 एप्रिलला या भागांमध्ये निवडणुका होणार आहेत. ते मतदारसंघ आहेत बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, नांदेड आणि परभणी या भागांमध्ये दुसऱ्या टप्प्यामध्ये म्हणजे दुसऱ्या फेजमध्ये निवडणुका होणार आहे आणि त्याची तारीख आहे 26 एप्रिल. तिसरा टप्पा बघूया. तिसऱ्या टप्प्यामध्ये खरं तर रायगड, बारामती, उस्मानाबाद, लातूर, सोलापूर, म्हाडा, सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर आणि हातकणंगले या भागामध्ये तिसऱ्या टप्प्यामध्ये निवडणुका होणार आहेत आणि या निवडणुकांची म्हणजे मतदानाची तारीख असणार आहे 7 मे. 7 मेला या भागामध्ये निवडणुका होणार आहेत. पुढचा जो टप्पा आहे, चौथा टप्पा आहे, त्याच्यामध्ये नंदुरबार, जळगाव, रावेर, जालना, औरंगाबाद, मावळ, पुणे, शिरूर, अहमदनगर, शिर्डी आणि बीड या भागांमध्ये चौथ्या टप्प्यामध्ये निवडणुका होणार आहे आणि या निवडणुकीची तारीख असणार आहे 13 मे. 13 मेला या सगळ्या भागांमध्ये निवडणुका होणार आहेत. त्यानंतरचा जो पाचवा टप्पा आहे आणि जो महाराष्ट्रातला शेवटचा टप्पा आहे त्याच्यामध्ये अनेक मतदारसंघ आहेत, ते कुठले ते नेमकं समजावून घेऊयात. त्याच्यामध्ये आहे धुळे, दिंडोरी, नाशिक, पालघर, भिवंडी, कल्याण, ठाणे, Mumbai North, Mumbai North West, Mumbai North East, Mumbai North, North Central, Mumbai South Central आणि मुंबई साऊथ या भागांमध्ये निवडणुका होणार आहे. पाचव्या फेजेसच्या या निवडणुका असणार आहे आणि याची तारीख असणार आहे 20 मे. 20 मेला या भागांमध्ये निवडणुका होणार आहे. अशा पद्धतीने महाराष्ट्रामध्ये 5 फेजेसमध्ये या सगळ्या निवडणुका होणार आहेत. महत्त्वाच्या निवडणुका आहेत. या सगळ्या निवडणुकीकडे सगळ्यांचं लक्ष आहे. देशभरामध्ये या सगळ्या निवडणुका पार पडतात आणि या सगळ्या निवडणुकीचा म्हणजे देशभरातल्या निवडणुकीचा आणि महाराष्ट्रातल्या या पाचही फेजेसच्या निवडणुकीचा निकाल आहे तो 4 जूनला लागणार आहे. 4 जूनला नेमकं भारतामध्ये कुठलं सरकार असणार आहे हे स्पष्ट होऊ शकणार आहे आणि त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये कोणाला किती जागा मिळणार हे सुद्धा स्पष्ट होऊ शकणार आहेत. खरं तर या निवडणुकीमध्ये काय नेमके महत्त्वाचे मुद्दे असणार आहेत, या निवडणुकीमध्ये काय विशेष असणार आहे हे सुद्धा समजावून घेणं महत्त्वाचं आहे. तर या निवडणुकीमध्ये 1.82 कोटी हे नवीन मतदार असणार आहेत, जे पहिल्यांदा जाऊन वोट करणार आहेत, त्यांची संख्या ही 1.82 कोटी इतकी आहे. त्याचबरोबर 100 वर्षांवरील 2 लाख मतदार सुद्धा या निवडणुकीमध्ये भाग घेणार आहेत आणि ते सुद्धा मतदान करणार आहेत. तृतीयपंथी 48,000 आहेत आणि 48,000 तृतीयपंथी या निवडणुकीमध्ये वोट करणार आहेत, ज्यांचा रजिस्टर्ड वोट आहे त्यांची संख्या ही 48,000 इतकी आहे. तर 18 ते 21 वयोगटातील 21.50 कोटी जे मतदार आहेत ते सुद्धा यामध्ये वोट करणार आहेत. खरं तर तरुण मतदारांचं प्रमाण सर्वाधिक आहे, त्यांचा जो यातला वाटा आहे तो सुद्धा महत्त्वाचा आहे आणि त्यांचं प्रमाण 21.50% इतके आहे आणि त्यांचं वय हे 18 ते 21 वयोगटातली ते सगळे तरुण आहेत. त्याचबरोबर 55 लाखांपेक्षा जास्त EVM या सगळ्या मतदानाच्या प्रोसिजरमध्ये वापरले जाणार आहेत. देशभरामध्ये मतदान होत असतं आणि या देशभरातल्या मतदानामध्ये 55 लाख EVM, त्याच्यापेक्षा जास्त EVM हे वापरले जाणार आहेत. त्याचबरोबर या निवडणुकीमधली महत्त्वाची गोष्ट म्हणजे 85 वर्षावरील मतदार आहेत ज्यांना मतदान केंद्रापर्यंत येणं शक्य नाहीये, आजार असेल किंवा इतर कारणांमुळे त्यांच्या घरी जाऊन मतदान घेतलं जाणार आहे आणि जे मतदार डिसेबल आहेत किंवा ज्यांना कुठल्या व्याधी आहेत त्यांना तशी सोय सुद्धा मतदान केंद्रांवर करण्यात आलेली आहे. त्यामुळे आज दिवसभरातली ही सर्वात महत्त्वाची घोषणा आहे. देशभरातल्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत आणि त्यामध्ये महाराष्ट्रामध्ये या 5 फेजेसमध्ये निवडणुका होत आहेत. 5 फेजेसमधल्या या निवडणुका झाल्यानंतर 4 जूनला या सगळ्याचा निकाल लागणार आहे. 4 जूनला देशामध्ये कोणाचं सरकार येते आणि त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये कोणाला किती जागा मिळतात हे सुद्धा स्पष्ट होऊ शकणार आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका आणि त्याचबरोबर तुम्ही मुंबई तकचं यूट्यूब चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर ते सुद्धा करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर तुम्ही क्लिक केलं तर याबद्दलचे अपडेट्स तुम्हाला येत राहतील. पाहत राहा मुंबई तक.